दहा बारा वर्षापासून हा बिझनेस आहे.
हो हो.
परंतु ही जी जात आहे, आता आपण हे जे सगळं पाहतोय याच्यामध्ये, मला वाटते माझ्या इथे लागली का याच्यापाशी.
हो, अठ्ठेचाळीस इंच त्याची हाईट आहे.
हा, हे इथून अठ्ठेचाळीस इंच आहे.
वय त्याचं चार दात आहे, म्हणजे दोन वर्षाचा आहे तो.
हा हा ओके,
अठ्ठेचाळीस इंच त्याची हाईट. आता आपल्याकडे आल्याला जवळजवळ आठ ते नऊ महिने झालं.
बर,
आणला त्यावेळेस त्याची कंडिशन खूप बिकट होती, म्हणजे एकदम त्याला त्यांनी देतानाच असा रामभरोसे दिलता आपल्याला.
अच्छा, म्हणजे त्यांनाच गॅरंटी नव्हती.
तर त्यानंतर हा ना, त्याच्यामुळेच तो माझ्याकडे भेटला, कारण तो तसं भेटणं शक्य नाही.
अच्छा, हा
चांगलं ब्रीड कोण कोणाला देत नाही, चांगलं ब्रीड देत नाही.
हा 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 म्हणजे मी असं मगाशी तुम्ही सांगत होतो की बाबा ह्याला चालताच येत नव्हतं, परंतु मग अशा काही चमत्कार झाला की तो चालायला लागला एवढा.
हा, चालता येत नव्हतं. आता त्याची स्किन पाहा एकदम सॉफ्ट झाली आणि त्याची पचनक्रिया एकदम सुंदर आहे.
हा, अच्छा
म्हणजे आणल्यापासून त्याला वन टाइम देतो मी, पंचवीस ते तीस ग्रॅम त्याला मिल्क चार्जर खुराकातनं देतो, कंटिन्यू त्याला देतो मी.
अच्छा, हे तुम्ही कंटिन्यू देता याला, हे पूर्ण खाते.
म्हणजे आपल्या शेडमध्ये मदर स्टॉकच्या ज्या शेळ्या आहेत, ज्या वेल्या वेणाऱ्या शेळ्या आहेत आणि हा नर ब्रीडर ह्याला आपण कंटिन्यू देतो.
हा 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 हा.
तर शेळ्यामधला तर रीझल्ट अमेझींग आलाय मला.